नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शालेय पोषण आहार समिती प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक नऊ साठी या फेब्रुवारी महिन्यात कोणते विषय घ्यावे आणि शालेय पोषण आहार समितीचे प्रोसेडिंग कसे करावे, कसे लिहावे या संदर्भात आपण सविस्तर या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणास जर या शालेय पोषण आहार समितीची P D F किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरनं आपण प्राप्त करू शकता. या ठिकाणी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून या ठिकाणी मी ती तारीख टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील या पद्धतीने थोडक्यात लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा, शाळेचं नाव यांच्या अध्यक्षतेखाली शालेय पोषण आहार समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. सभेचा पहिला विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. नववी सभा आहे आणि त्यामधील पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. या ठिकाणी दुसरा विषय मी घेतलेला आहे, विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराची गुणवत्ता समितीमार्फत तपासणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. नववी सभा आणि दुसरा विषय तपशील या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराची गुणवत्ता तपासण्यासाठी समितीमार्फत काही महत्त्वाच्या बाबींचा विचार सुनिश्चित करण्यासाठी की विद्यार्थ्यांना योग्य, संतुलित आणि पोषक आहार मिळत आहे, समितीने खालीलप्रमाणे तपासणी केली पाहिजे असे आजच्या सभेत ठरवण्यात आले. यामध्ये आहार तयार करणाऱ्या ठिकाणाची स्वच्छता तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांना दिले जाणारे अन्न साफ आणि शुद्ध असावे. विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या आहाराचे प्रमाण योग्य असावे, म्हणजेच ते त्यांच्या वय, वजन, शारीरिक श्रम आणि मानसिक कार्यासाठी आवश्यक असलेली ऊर्जा पुरवू शकेल. म्हणजेच शासनाने ठरवून दिलेले प्रमाण याप्रमाणेच विद्यार्थ्यांना पोषण आहार दिला जावा. विद्यार्थ्यांच्या आहाराबद्दलच्या प्रक्रियेचा विचार करणे आवश्यक आहे. त्यांच्या आवडीनिवडी, तक्रारी आणि सूचना घेतल्यास गुणवत्ता सुधारण्यास मदत होऊ शकते.
याप्रमाणे सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराची गुणवत्ता शालेय पोषण आहार समितीमार्फत तपासणी करण्यात यावी असे ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक तीन, किचन शेडमधील आहाराची स्वच्छतेची तपासणी करणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. आजच्या सभेत शालेय किचन शेडमधील आहाराची स्वच्छतेची तपासणी आणि शालेय पोषण आहार समितीचे कर्तव्य अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण हे विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी संबंधित असतात. यासाठी समितीचे विविध कर्तव्य आहे. यामध्ये किचनची स्वच्छता, अन्नाची सुरक्षा आणि आहाराच्या गुणवत्तेची तपासणी केली जाते. या विषयावर सखोल चर्चा करण्यात आली. किचन शेडमध्ये कोणत्याही प्रकारची घाण किंवा अन्नाचे कचरा नाहीत याची खात्री करावी. स्वच्छतेसाठी योग्य प्रकारचे सॅनिटायझर्स, डिटर्जंट्स आणि पाणी उपलब्ध असावे. कर्मचाऱ्यांना नियमितपणे हात धुण्यासाठी प्रोत्साहित करणे आवश्यक आहे. खराब किंवा दूषित पदार्थाचा वापर टाळावा. शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांच्या मदतीने आहाराच्या गुणवत्तेचे नियमितपणे मूल्यांकन करणे. विद्यार्थ्यांपासून आणि कर्मचाऱ्यांपासून मिळालेल्या तक्रारीचे निराकरण करणे. अशा प्रकारच्या सर्व विषयावर आजच्या सभेत चर्चा करण्यात आली व यावरील उपायांवर देखील चर्चा करण्यात आली. आणि शाळेत किचन शेडमधील आहाराची स्वच्छता याला प्राथमिकता देणे असे ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, शालेय पोषण आहार गुणवत्ताबाबत विद्यार्थ्यांबरोबर चर्चा. आजच्या शालेय पोषण आहार समितीच्या बैठकीत आपल्या शाळेत एक आगळावेगळा उपक्रम म्हणून शालेय पोषण आहार गुणवत्ताबाबत विद्यार्थ्यांबरोबर चर्चा करण्याचे सत्र आयोजित करणे हे एक महत्त्वाचे पाऊल आहे असे ठरवण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या आहाराची गुणवत्ता, पोषण तत्वाची आवश्यकता आणि त्यांच्या आरोग्यावर होणारा परिणाम समजावून सांगता येतील. विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे, त्यांचे विचार ऐकणे आणि त्यांच्या प्रतिक्रियांचे मूल्यांकन करणे या सत्राचे प्रमुख उद्दिष्ट आहे. विद्यार्थ्यांना पोषण आहाराच्या महत्त्वाची आणि गुणवत्तेची माहिती देणे, विद्यार्थ्यांना त्यांच्या आहाराच्या गुणवत्ता संदर्भात सकारात्मक बदल करण्यासाठी प्रेरित करणे, विद्यार्थ्यांद्वारे त्यांचा अनुभव आणि विचार गोळा करणे जे सत्राच्या सुधारणा आणि पुढील उपाययोजना ठरवण्यासाठी उपयोगी ठरू शकतात. सत्राची सुरुवात एक छोट्या परिचयाने करा, ज्यामध्ये पोषण आहाराचे महत्त्व आणि आहाराच्या गुणवत्ता विषयावर थोडक्यात माहिती दिली जाईल, असे यावेळी ठरवण्यात आले. विद्यार्थ्यांना त्यांच्या आहाराच्या सवयीबद्दल प्रश्न विचारण्यास प्रोत्साहित करणे, त्यांना काय विचारावे हे देखील ठरवण्यात आले. जसे की तुम्ही कधी ताज्या भाज्या खातात, तुम्हाला आवडणारा आहार कोणता आहे, तुम्ही आहारात कोणते पदार्थ अधिक घेत असतात इत्यादी अशा प्रकारचे नियोजन आजच्या सभेत करण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, पोषण आहाराच्या योजनांमध्ये पालकांचा सहभाग वाढवणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. पोषण आहाराच्या योजनेमध्ये पालकांचा सक्रिय सहभाग विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक आणि शैक्षणिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो. पालकांच्या सहभागामुळे विद्यार्थ्यांच्या आहाराच्या सवयीमध्ये सुधारणा, पोषण आहाराबद्दल जागरूकता आणि शालेय आहाराची गुणवत्ता सुधारू शकते. पोषण आहाराच्या महत्त्वाची माहिती असलेली सूचना पत्रिका किंवा पोस्टर शाळेच्या दालनात किंवा पालकांच्या बैठकीस प्रदर्शित करणे, ज्यामुळे पालकांना योजनेचे महत्त्व कळू शकेल. काही पालक असतात ज्यांना आहार व पोषणाच्या बाबतीत चांगली माहिती असते, त्यांना शालेय सत्रामध्ये सल्लागार म्हणून सामील करणे, ज्यामुळे इतर पालकांना आहार आणि पोषण समजून घेण्यास मदत होईल. शालेय आहार कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पालकांचा सहभाग महत्त्वाचा असतो. पालकांचा पोषण आहाराच्या योजनामध्ये सक्रिय सहभाग असेल तर त्यांचे कौतुक करण्यासाठी शालेय स्तरावर प्रमाणपत्र किंवा पुरस्कार देणे अशा प्रकारचे विविध उपक्रम पोषण आहाराच्या योजनेमध्ये पालकांचा सहभाग वाढवण्यासाठी घेण्याचे ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक सहा, स्वयंपाकी यांच्या काही अडचणी असल्यास चर्चा करणे. हा देखील फार महत्त्वाचा असा विषय आहे. शाळेतील स्वयंपाकी यांच्या अडचणीवर चर्चा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते शालेय पोषण आहाराच्या गुणवत्तेवर थेट प्रभाव टाकतात. शालेय पोषण आहार समितीने स्वयंपाकी यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी एक ठोस चर्चा आणि उपाययोजना तयार करणे आवश्यक आहे. यामुळे स्वयंपाकींच्या कार्यक्षमतेमध्ये सुधारणा होईल आणि विद्यार्थ्यांना सुरक्षित, पौष्टिक आणि चवदार आहार मिळवून दिला जाईल. स्वयंपाकींच्या कामकाजात स्वच्छतेसंबंधी काही अडचणी असू शकतात, जसे की किचन शेडमध्ये स्वच्छतेचा अभाव, वापरण्यात येणारे साधन किंवा उपकरणांची देखभाल न होणे, आवश्यक खाद्य साहित्य किंवा स्वयंपाक उपकरणांची कमी पडणारी स्थिती, ज्यामुळे स्वयंपाकी योग्य प्रकारे आहार तयार करू शकत नाहीत. स्वयंपाकीला बैठकीत आमंत्रित करून त्यांना त्यांच्या समस्या मांडण्याची आणि संभाव्य उपाय सुचवण्याची संधी आजच्या या सभेत देण्यात आली व त्यांच्या समस्या आणि अडचणी देखील समजून घेण्यात आल्या व त्यावरील उपाययोजना देखील ठरवण्यात आल्या व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपणास जर अजून एक दोन विषय ॲड करावायचे असेल आपण करू शकतो. मी शेवटचा विषय घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. मित्रांनो, या पद्धतीने मी माहे फेब्रुवारी करता शालेय पोषण आहार समितीचे प्रोसेडिंग लेखन, इतिवृत्त लेखन करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.